जय शिवराय मित्रांनो, मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी आकाश वाघ आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मराठीचे जे नवीन सॉन्ग निघालेले आहे nar naveli, तर आपण या नवीन सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरत असतो ते सर्व मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवीन एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर मित्रांनो व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
ए गावात nar naveli आली, गावात nar naveli आली, माझ्या उरात कालवा कालवा.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
पहिले मित्रांनो आपला व्हिडिओ तर डिस्क्रिप्शनमध्ये आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बीटमार्क पोस्ट लिंक दिलेले आहे, त्यावर क्लिक करून ती इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहा, म्हणजे इथे तुम्हाला मी इथे पाच ग्रुप दिलेला आहे. हे पाच ग्रुप आपल्याला एडिट करायचा आहे. तर खाली तुम्हाला पहिला ग्रुप पाहायला मिळत आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जो पहिला फोटो पाहायला मिळत आहे, म्हणजे खाली इथे तुम्हाला चार लेअर दिलेले आहे, ते चार फोटो आपल्याला ॲड करायचा आहे. तर पहिला जो फोटो आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला ज्या फोल्डरमध्ये तुम्ही फोल्डर मटेरियल ठेवले असेल ते मटेरियल आपलं ओपन करून घ्यायचे. बघा अशा प्रकारे मी तुम्हाला इथे काही फोटो दिलेले आहे, ते प्लसवर क्लिक करून आपल्याला ॲड करायचं आहे. तर बघा हा फोटो ॲड केल्यानंतर आपला दुसरा जो फोटो आहे त्यावर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला दुसरा फोटो परत इथे प्लसवर क्लिक करून ॲड करायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचे आणि तिसऱ्या नंबरच्या फोटोवर क्लिक करून कलर फिलवर क्लिक करून आपल्याला तिसरा फोटो परत इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत मित्रांनो चौथा फोटो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे कलर फिलवर क्लिक करून. तर बघा अशा प्रकारे मित्रांनो हा जे फोटो आहे तर आपण इथे ॲड केलेला आहे. तर इथे तुम्हाला हे चार फोटो इथे ॲड केलेले इथे पाहायला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो जशा प्रकारे आपण हे ते चार फोटो इथे ॲड केलेले आहे, तर अशाच प्रकारे सेम मित्रांनो त्या जे वरचे जे चार ग्रुप आहे त्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे चार फोटो ॲड करायचे. ते कसे ॲड करायचे तुम्हाला ते मी सांगून देतो. त्यासाठी आपल्याला थोडे बॅग यायचे आहे. बॅग आल्यानंतर बघा की इथून समोर वरती तुम्हाला चार ग्रुप पाहायला चार ग्रुप आपल्याला एडिट करायचा आहे. तर पहिला जो ग्रुप आहे खालचा त्यावर क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर फोटो क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर क्लिक करून पहिला जो फोटो आपण घेतलेला होता हा तर इथे प्लसवर क्लिक करून ॲड करून घ्यायचा आहे. तर बघा प्लसवर क्लिक करून ॲड केल्यानंतर फोटो व्यवस्थित सेट होत नसेल तर अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचं. तर त्यानंतर बॅक यायचे. बॅक आल्यानंतर बॅग पहिल्या ग्रुपमध्ये अशा प्रकारे तुम्हाला इथे पाहायला मिळून जात आहे. तर दुसऱ्या ग्रुपवर क्लिक करायचे, एडिट ग्रुपवर क्लिक करून कलर फिलवर क्लिक करून आपल्याला दुसरा जो फो फोटो आपण ॲड केलेला बघा हा, तर प्लसवर क्लिक करून हा इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो व्यवस्थित सेट होत नसेल तर अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ते बॅक यायचे आहे. तिसऱ्या ग्रुपवर क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे, फोटो क्लिक करून कलर फिलवर क्लिक करून आपण हा तिसरा फोटो ॲड केलेला आहे तर हा फोटो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बॅक यायचे. परत मित्रांनो चौथ्या फोटो चौथ्या ग्रुपवर क्लिक करायचे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे, या फोटोवर क्लिक करून कलर फिलवर क्लिक करून या ऑप्शनवर क्लिक करून आपण हा जो फोटो आहे तिथे ॲड केलेला आहे तर प्लसवर क्लिक करून आपण हा फोटो इथे ॲड करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे जे ग्रुप आहेत आपल्या व्यवस्थित इथे एडिट झालेलं आहे. ते एडिट झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला समोर यायचे आहे आणि ते समोर आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे, इथून कोणताही फोटो घ्यायचा, वरती तीन डॉटवर क्लिक करून फिल कॉम्बिनेशनवर क्लिक करायचे आहे, मोर ट्रान्सफर करून अशा प्रकारे फोटो व्यवस्थित सेट करून घ्यायचा. व्यवस्थित सेट होत नसेल तर त्यानंतर या तीन रो क्लिक करून समोरचा भाग आपल्याला इथे कट करायचा आहे. परत प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे, वरती तीन डॉट करून फिल कॉम्बिनेशनवर क्लिक करायचे, या तीन रो क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. तर अशा प्रकारे शेवटपर्यंत फुल स्क्रीनमध्ये सर्व फोटो ॲड करत जायचे आहेत. मित्रांनो मी सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. सर्व फोटो ॲड केल्यानंतर आपल्याला स्टार्टला जायचे आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इथून चौकोनी सेप घ्यायचा आहे, वरती तीन डॉटवर क्लिक करून स्ट्रेच टू कॉम्पिटिशन यावर क्लिक करायचं आहे, बॉर्डर शॅडोवर क्लिक करायचं आहे, स्ट्रोक एनेबल क्लिक करायचं आहे. स्ट्रोक एनेबल क्लिक केल्यानंतर आपली जी बॉर्डर आहे तर आपल्याला इथे आठपर्यंत वाढवून घ्यायचे. त्यानंतर इथे आपल्याला जे कलर आहे ते कलर इथे व्हाईट देऊन घ्यायचे. त्यानंतर बॅक घ्यायचे, परत कलर फिलवर क्लिक करायचे, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि जो व्हाईट कलर आहे ते आपल्याला सेंटरला घेऊन घ्यायचं आहे. त्यासाठी आपला हा ब्लॅक कलर इथे घ्यायचा आहे आणि हा व्हाईट इथे सेंटरला इथे अशा प्रकारे इथे घेऊन घ्यायचे, शॅडो पेन तयार करायचे आहे. तर मित्रांनो आपला अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर थोडे वरती घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो व्हाईट कलरवर क्लिक करायचं आहे आणि हा जो व्हाईट कलर आहे पूर्ण इरेज करायचा आहे आणि बरोबर क्लिक करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे ब्लॅक कलरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून आपण कोणताही कलर घेऊ शकतो बघा की हा जो पिवळा कलर इथे घ्यायचा आहे आणि पिवळा कलर थोडा आपला खाली घ्यायचा आहे, म्हणजे अशा प्रकारे आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे आहे, थोडे बॅग यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. बघा अशा प्रकारे बॉर्डर आणि हे व्यवस्थित ॲड झालेलं आहे. त्यानंतर स्टार्टला जे प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि तुम्हाला nar naveli अशा प्रकारे टेक्स्ट दिलेले आहे ते घ्यायचे, मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे इथे ॲड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो याची सगळी साईज थोडी कमी करायची आहे, अशा प्रकारे मी ते ॲड करून घेत आहे. ॲड केल्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडी बॅग घ्यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे आहे. कल इथे इफेक्टवर क्लिक करायचे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचे आणि मोर ट्रान्सफर क्लिक करून इथे प्लस साईज ऑप्शन प्रमाणे त्यावर क्लिक करून आपलं स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करायचे, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला हलताना इथे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर बॅग यायचे, परत मित्रांनो स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करून मीडियावर क्लिक करायचे आणि ज्या फोल्डरमध्ये तुम्ही स्वतःचा लोगो ठेवलेला असेल ते लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझ्या स्वतःच्या चॅनलचा लोगो तयार केलेला आहे एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये बघा अशा प्रकारे. तर प्लसवर क्लिक करून मी ते ॲड करतो, मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे इथे कोणत्याही ठिकाणी आपल्याला उभं ॲड करून घ्यायचं. मी या ठिकाणी ते ॲड केलेलं आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडी बॅक यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओ ते लावून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे आपण सर्व मटेरियल व्यवस्थित सेट केलेलं आहे, फक्त सेक इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे. त्यासाठी आपल्याला ते बॅक यायचे, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सेक इफेक्ट पोर लिंक पाहा म्हणून त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे पाच फोटोला इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटोचा जो इफेक्ट आहे तो कॉपी करायचा, त्यासाठी पहिला फोटो क्लिक करायचा आहे, इफेक्टवर क्लिक करायचे आहे, तीन डॉटवर क्लिक करून कॉपी पेस्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅक घेऊन जायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला बिटमार्कमध्ये जायचे आहे आणि जिथून आपण फोटो ॲड केले तिथपर्यंत येऊन जायचे. बघा इथे तुम्हाला हे तीन फोटो पाहायला मिळेल. तर ही डबल बीट मार्क आणि ही डबल बीट मार्क, तर याच्यासमोरची ही जे मध्यम मागचे तीन फोटो, या तीन फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर पहिला फोटो क्लिक करून हा इफेक्ट याला पेस्ट करायचा आहे, दुसऱ्या फोटोसुद्धा आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि तिसऱ्यालासुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे या तीन फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि दोन नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट आहे तो आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचे आहे आणि ते बिटमार्कमध्ये जायचे आहे. बिटमार्कमध्ये गेल्यानंतर ह्या डबल बिटमार्कच्या समोर यायचे, म्हणजे दुसरी डबल बिटमार्क आहे तिथपर्यंत आल्यानंतर त्याच्यासमोर आल्यानंतर पहिल्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे, दुसरा फोटो सोडायचा आहे, तिसऱ्या फोटोला आपला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. परत मित्रांनो तिसऱ्या नंबरच्या फोटोच्या समोरचा फोटो सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर हे पेस्ट केल्यानंतर मित्रांनो परत आपल्याला ते समोर यायचे आहे. समोर आल्यानंतर ते लहान साईजचे तीन फोटो पाहायला मिळून जाईल. त्याच्या याच्या समोरचा आपल्याला हा चौदा पॉईंट सहा सेकंदापासून त्याचा जो फोटो आहे त्यावर क्लिक करून त्याला हा इफेक्ट ते पेस्ट करायचा, परत त्याच्या समोर सोडायचा आहे आणि शेवटच्या फोटोला हा इफेक्ट ते पेस्ट करून घ्यायचा. अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर ते बॅक यायचे आहे, परत ते इफेक्टमध्ये जायचे आणि तीन नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट आहे ते कॉपी करायचा आहे. तर तीन नंबरच्या फोटोचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर इथे बॅक घेऊन जायचे, परत मित्रांनो बिटमार्कमध्ये जायचे. बिटमार्कमध्ये गेल्यानंतर समोर यायचे डबल बीट नंबर डबल बीटमार्कच्या आणि डबल बीटमार्कच्या समोरच्या एका फोटोला आपण इफेक्ट पेस्ट केलेला होता, त्याच्या समोरच्या एका फोटोला आपण इफेक्ट पेस्ट केलेला नाही, त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. परत त्याच्यासमोरचा फोटोला आपण इफेक्ट पेस्ट केला होता आणि त्याच्यासमोरचा फोटो सोडलेला आहे, त्याला सुद्धा हा इफेक्ट ते पेस्ट करत जायचं आहे. आणि मित्रांनो शेवटून दोन नंबरचा जो फोटो तुम्हाला ते पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. बघा हा दोन नंबरचा फोटो आहे, त्याला क्लिक करून हा इफेक्ट आपण त्याला पेस्ट केलेला आहे. त्यानंतर ते बॅक यायचे, परत ते इफेक्टमध्ये जायचे आणि मित्रांनो आपण आता जो चार नंबरचा जो फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे त्या फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर ते बॅक घेऊन जायचे आहे, परत बिटमार्कमध्ये जायचे आहे आणि आपल्याला समोर यायचे. समोर आल्यानंतर जे double bit mark double bit mark पाहायला मिळून जाईल समोर एक आणि ते मोठा साईजचा फोटो पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर ते बॅक यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि शेवटच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅक घेऊन जायचे आणि परत मित्रांनो बिटमार्कमध्ये जायचे. बिटमार्कमध्ये गेल्यानंतर समोर यायचे, समोर आल्यानंतर तुम्हाला इथे बघा ही जी तीन फोटो पाहायला मिळते लहान साईजची, त्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर पहिल्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे, दुसऱ्याला सुद्धा पेस्ट करायचा आहे आणि तिसऱ्याला सुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचं आहे, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर फर्स्ट टाईम असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आपल्या चॅनलवर अशा प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर फ्री व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.